कुठं आहे दीदी? ही काय आहे ही? ही काय आहे ही? काय आहे ती? कुठं आहे दादा? ती दादा आहे का? आणि दीदी कुठं आहे? तिथं आहे. आणि डोळे कुठे आहेत? डोळे, डोळे कुठे आहेत? डोळे. ती दादा आहे. डोळे कुठे आहेत? डोळे, डोळेच नाहीत. नाक कुठे आहे? नाक, नाक, नाक कुठं आहे? नाक, नाक. कान कुठं आहे? कान दाखव. कान, कान कुठं आहे? कान, कान कुठं आहे? तिथं आहे का? आणि नाक कुठं आहे? नाक, दात तिथं आहेत का? मग त्याच्या तोंडाला कशाला? तुला नाहीत काय दात? तुला नाहीत? आहेत का? आहेत, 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 आहेत. आणि डोळे, तुझे डोळे कुठे आहेत? तुझे डोळे दाखव, इकडे बघून दाखव डोळे. तिथं आहेत. आणि केस? केसच नाहीत. आहेत का? वडू नको, वडू नको, भांग विस्कटू नको. दादू कुठे आहे? दादू, दादूला काय म्हणायचं? खटा. असलं काय खटा? काय आहे ती? दादा आहे. बर, दिदा कुठे आहे? दिदा, ती दिदा आहे. आणि शिवांश, अभ्यास कर तू तुझा कंप्लीट कर, पटपट लिही जरा. हो हा, दादा वाचून दाखव ना, म्हण ना ती पोयम म्हण. I am special म्हण. कुठे आहे दादा? ABCD वाचून दाखव. ABCD म्हणून दाखव ना. एक दोन म्हणून दाखव, चल. एक. काय करते दादा? दादा लिही ना पटपट. दादा, नुसतं पेन्सिल खाऊ नको दादा, आवर पटपट लिही. दिदू, लिहू दे दादूला, मारू नको.